नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जळगावातील विवाहितेला कोल्हापूर येथे विक्री केल्याप्रकरणी थेरगावच्या दोघांना अटक. जळगावातील विवाहितेला कोल्हापूर येथे विक्री केल्याप्रकरणी जळगाव पोलिसांनी शाहूवाडी तालुक्यातील थेरगाव येथील आशिष सदाशिव गंगाधरे व आप्पासो बजरंग गंगाधरे यांच्यासह चौघांना अटक केली आहे. जळगाव येथे कोठारी नगरी एक येथे एका अल्पवयीन मुलीला रोजगाराचे आमिष काही महिलांनी दाखवून नाशिक येथे नेऊन तिला कोल्हापुरातील काही लोकांना 2.5 लाख रुपये आणि दागिने घेऊन विक्री केली होती. दरम्यान त्या मुलीचे जबरदस्तीने विवाह लावून दिला होता. सदर विवाहित मुलीने त्यांच्या तावडीतून आपली सुटका करून सासरी त्रास होत असल्याचे मुलगी माहेरी पळून आली. घडलेली हकीकत माहेरी सांगितली. दरम्यान सदर मुलगी माहेरी असल्याचे समजताच सासरच्या लोकांसह मध्यस्थींनीही त्या मुलीची माहेरी जाऊन तिच्या नातेवाईकांना धमकावत मुलीला परत सासरी पाठवा, नाहीतर खर्च झालेले भरून घ्या अशी मागणी करत नाही दिल्यास हातपाय तोडून अशी धमकी दिल्याचे त्रस्त झालेल्या तिच्या वडिलांनी दिनांक 29 जून रोजी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली होती. याबाबत तिच्या नातेवाईकांनी मनीषा जैन, सुजाता ठाकूर, सचिन अक्कडमोल आणि एका विरोधात तक्रार दाखवली होती. त्यानुसार जळगाव येथील रामचंद्रनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून संशयित सचिन अडकमोल, राहणार जळगाव, आशिष गंगाधरे आणि आपासू गंगाधरे यांना अटक केली. यातील चौथा आरोपी अटकेत असून याला सामील असल्याचा इतर आरोपींचा शोध घेत आहोत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.